नमस्कार. या वेळेत 78व्या national garment फेअरला भेट देण्याचा योग आला. याच्यात तीन पद्धतीने रॅकिंग केलेलं होतं, मेन्स, वुमेन्स आणि किड्स. खूप मोठं, प्रचंड मोठं असं हे ऑर्गनाईज केलं होतं. बॉम्बे एक्झिबिशन सेंटर, गोरेगाव इथे हे ऑर्गनाईज केलं होतं. मोठ्या प्रमाणावरती मोठे मोठे स्टॉल्स होते. देशातना बऱ्याच मोठ्या कंपन्यांनी, फॅक्टरीजनी इथे आपले स्टॉल्स ठेवले होते. आपल्या रिटेलर्ससाठी, आपल्या डिस्ट्रीब्युटर्ससाठी मोठ्या प्रमाणावरती स्टॉल्स होते. त्याप्रमाणे सॅम्पल्स होते दाखवायला. इथे खूप सुंदर पद्धतीचे क्लोथ्स होते. ज्यांना नवीन व्यवसाय करायचा आहे, मग ते जेंट्स असू दे, लेडीज असू दे वा किड्स असू दे, तिन्ही प्रकारात सुंदर अशा व्हरायटी होत्या. म्हणजे आपण जो विचार करतो त्या विचाराच्या पलीकडे जाऊन इथे सगळं डिस्प्ले केलेलं होतं. बऱ्याच ठिकाणी स्वतःचे शोरूम्स क्रिएट केलेले होते अख्ख्या एक्झिबिशन सेंटरमध्ये. यातला जो फिमेल म्हणजे महिलांचा भाग आणि खूप मुलांचा भाग जो आहे हा वेल डिझाईन केला होता आणि त्याच्या आतमध्ये त्याच्या स्टुडिओमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला त्याचे क्लोथ्स, त्यांचे कपडे, त्याच्यातली व्हरायटी हे सगळं पाहायला मिळणार होतं. सुंदर पद्धतीने ऑर्गनाईज केलं होतं. यावेळेला आपलं जे एक्झिबिशन सेंटर आहे तिथे बाहेर काम चालू असल्यामुळे पार्किंगची व्यवस्था बाहेरच्या लोढा बिल्डिंगमध्ये केली होती, पण तिथूनसुद्धा इथे एक्झिबिशन सेंटरला आणण्यासाठी यांनी कार उपलब्ध करून दिलेल्या होत्या, ज्यांची कोणतीही तिकीट यांनी घेतली नाही. या व्यतिरिक्त इथे आल्यानंतर आमच्याकडून दोन जणांचे एंट्रीचे 500 रुपये घेण्यात आले, पण 500 रुपये वर्क आहेत. आतमध्ये ज्यावेळेला आम्ही फिरलो त्यावेळेला हे लक्षात आलं की हे 500 रुपये वर्क आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ज्यावेळेला शॉप्स पाहायला मिळाले, वेगवेगळी लोकं भेटली, कपड्यांचे वेगवेगळे प्रकार भेटले, वेगवेगळे ब्रँड्स दिसले की जे मुंबईत आहेत, जे मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावरती होलसेलिंग करतात, असे वेगवेगळे ब्रँड्स इथे आम्हाला पाहायला मिळाले. आम्ही ते व्हेरीफाय केले, त्यांचे संपर्क घेतले, आमचे संपर्क दिले. अशा मोठ्या प्रमाणावरती ज्यांना पण नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे क्लोथिंगमध्ये, ते त्यांनी अशा एखाद्या एक्झिबिशन सेंटरला 100% भेट दिलं पाहिजे. त्याचं ऑर्गनायझेशन कशा प्रकारचं आहे, ऑर्गनाईज केल्यानंतर त्याची मांडणी असेल, त्याच्यानंतर त्याचं पीच असेल, वेगवेगळ्या प्रकारची लोकं असेल, व्हिजिटर असतील, रजिस्ट्रेशन असेल. रजिस्ट्रेशनची प्रोसेस एकदम जबरदस्त होती, क्विक होती. म्हणजे पैसे देणं हाच भाग होता त्याच्यातला, बाकी सगळं तर त्यांच्याकडे रेडी होतं. एका व्हिजिटिंग कार्डवरती तुमची पूर्ण रजिस्ट्रेशन प्रोसेस होत होती. एवढ्या मोठ्या पॅसेजमध्ये एवढं मोठं इव्हेंट ऑर्गनाईज केल्यानंतर कुठेही कसलेही त्रास नाही, सगळं नीटनेटकं स्वच्छ. आपण जिथे पण फिरत होतो, ज्या पण भागातनं जात होतो, तिथे एकदम जबरदस्त स्वच्छता होती. यांच्याकडे, या सगळ्या स्टॉलधारकांकडे असलेला स्टाफ एकदम कॉपरेटिव्ह होता, एकदम डेडिकेट होता, ज्याच्या माध्यमातून यांचा सेल चांगला होत होता. प्रत्येक आलेल्या व्यक्तीला समजावून सांगणे, कपडे दाखवणे, त्यांची उंच नीच जे काय आहे, त्याची क्वालिटी, त्याचे प्रोडक्ट, त्याचे प्रकार हे सगळं दाखवत असताना कोणताही इथे थकवा किंवा कंटाळा कोणाकडून केला जात नव्हता. बऱ्याचदा एक्झिबिशन सेंटर्सला भेट दिल्यानंतर दुपारनंतरची जी वेळ असते त्याच्यात बऱ्याचदा कंटाळा केला जातो, पण इथे आल्यानंतर हा वेगळा अनुभव यावेळेला मला पाहायला मिळाला. याच्यानंतर इथल्या 3 सेंटर्सला फिरण्यासाठी ही जी आपण आता गाडी पाहतो, या गाडीची व्यवस्था केली होती. रजिस्ट्रेशन सेंटरपासून पहिल्या सेंटरपर्यंत जायला ही गाडी होती, जी कोणतेही शुल्क न घेता आपल्याला इथून तिथपर्यंत सोडत होती आणि तिथून इथपर्यंत आणत होती. इथून आणायला आणि न्यायला दोन्ही प्रकारच्या कार्स उपलब्ध होत्या, ज्या माध्यमातून आपण लोढाचं जे पार्किंग आहे तिथे जाऊ शकत होतो किंवा तिथून येऊ शकत होतो. मोठ्या प्रमाणावरती हे ऑर्गनायझेशन असल्यामुळे भारतभरातून विविध व्यापारी इथे आले होते आणि या माध्यमातून त्यांनी याच्यात भाग घेतला होता. विविध देशातले प्रांतिक लोक इथे असल्याने त्यांचे जे तिथल्या तिथल्या प्रकारचे जे ड्रेसअप होते किंवा जे कपड्यांचे प्रकार होते हे इथे सुंदर पद्धतीने मांडलं होतं. आतमध्ये सुद्धा जे रॅकिंग्स केले होते, जे शोरूम पद्धतीने मांडणी केली होती, ही सुद्धा जबरदस्त होती. आणि कपडे लावण्याच्या पद्धती असतील, दाखवण्याच्या पद्धती असतील, तिथला स्टाफ असेल, ह्या सगळ्या गोष्टी वेल ऑर्गनाईज होत्या. खरंच सांगायचं तर अशा प्रकारचे इव्हेंट, एक्झिबिशन्स आपण पाहिले पाहिजेत आणि याला जाऊन काही नाही घेता आलं तरी चालेल, पण इथे गेल्यानंतर जो अनुभव घेता येतो हा खरंच जबरदस्त असतो. आता जर तुम्ही आपण पाहताय हे ठिकाण आहे, इथे खूप जबरदस्त भरलेलं होतं हे. इथे बरीच लोकं होती की जी विचारपूस करत होती. हे जे पुतळे आहेत या प्रकारचे, ह्या पुतळ्यांचं एक सेशनच बनवलं होतं की ज्याच्यात फक्त पुतळ्यांचं बऱ्यापैकी मॉडेलिंग केलं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महिलांचं जे सेक्शन होतं या सेक्शनमध्ये कोणत्याही प्रकारचे पुतळे उभे करण्याच्या ऐवजी लाईव्ह मॉडेल्स त्यांनी रेडी करून ठेवल्या होत्या. म्हणजे त्यांना जे जे कपडे क्लोथ्स विकायचे आहेत ते कपडे घातलेल्या मॉडेल्स त्यांनी देशी और परदेशी दोन्ही प्रकारच्या मॉडेल्स त्यांनी उभ्या केलेल्या होत्या. प्रशस्त असं जागेत हे सगळं केलं होतं. नीट नेटकेपणा, एकदम स्वच्छता आणि त्याच्यानंतर मांडणी एकदम सुंदर पद्धतीने, दोन स्टॉलच्या मधली स्पेस असेल ही चांगली होती. म्हणजे कुठेही घाणेरडेपणा, किचकटपणा काही काही नव्हतं, एकदम चांगल्या पद्धतीने होतं. वेगवेगळ्या प्रकारची जी लोकं होती ती त्यांना ज्या ज्या ठिकाणी जायचं, त्यांच्या ज्या ज्या शोरूम्सला भेट द्यायचं आहे, ज्यांना ज्यांना भेटायचं आहे त्या लोकांना भेटत होती. तिथून त्यांना जे इनपुट हवं ते घेत होते आणि पुढच्या प्रवासाला निघत होते. या प्रकारे हे संपूर्ण हे जे एक्झिबिशन आहे हे आम्हाला फिरायला अंदाजे 4.5 तास लागले. 4.5 तासात आम्ही पहिल्या सेक्शनपासून शेवटच्या सेक्शनपर्यंत संपूर्ण एक्झिबिशन फिरलो. या एक्झिबिशनमध्ये आम्ही अनेक कार्ड्स पाहिले, अनेक लोकं पाहिली, अनेक अनेक प्रकारचे कपडे पाहिले, म्हणजे जे आम्ही कधीच पाहिले नाही, कारण की आमचा हा मूळ व्यवसाय नाही आहे. तर हे पाहताना एक चांगला फील आला होता की आपल्यालासुद्धा क्लोथमधलं काहीतरी माहिती असायला हवं की वेगवेगळ्या ज्या ज्या कपड्यांच्या प्रकार असतात, काही सायझेस असतात की ज्या आपल्याला 2-3 सायझेस असतात माहिती असतात, याच्यावरती पण वेगळ्या जाऊन सायझेस असतात, बी सी वगैरे वगैरे काही असं मला ऐकायला मिळालं. तर हे असं सगळं आहे.
खूप छान अनुभव आला मला ह्या एक्झिबिशनचा. आपल्याकडे असं एखादं एक्झिबिशन असेल, गोरेगावला बऱ्याचदा असे एक्झिबिशन असतात, तर आपण सगळ्यांनी भेट द्यावी. या माध्यमातून आपल्या शॉपमध्ये, आपल्या क्लोथ शॉपमध्ये काय काय असायला हवं किंवा आपलं क्लोथ शॉप काय कॅटेगरीमध्ये आहे, म्हणजे मिनिमम आहे, मॅक्झिमम आहे, याच्यात आपल्याला ते लक्षात येतं आणि आपण अजून किती मोठं झालं पाहिजे, किती मोठा विचार केला पाहिजे, काय कॉस्टिंगच्या रेंज, काय रेंज आपल्याकडे क्लोथच्या असल्या पाहिजेत किंवा कमी असल्या पाहिजेत किंवा जास्त असल्या पाहिजेत, या सगळ्या गोष्टी इथे आपल्याला शिकायला मिळतात. आपण आपल्या क्लोथिंग व्यवसायात कुठे आहोत हे 100% इथे कळतं ज्यावेळेला इथे आपण प्रत्येक शॉपला व्हिजिट करतो. लहानातलं लहान शॉप असू दे किंवा मोठ्यातलं मोठा स्टुडिओ, या सगळीकडे ही व्यवस्था केलेली आहे. इथल्या स्टाफनी आपल्याला सुंदर पद्धतीने सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की एक पीस कितीचा येतो, याचा लॉट कितीचा घ्यायचा असतो, याच्यात सायझेस किती असतात, याच्यात कलर्स किती असतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांना समोरचा घेणारा असू दे किंवा नसू दे, त्यांचं टार्गेट फिक्स आहे, आलेला व्यक्ती माझा ग्राहक आहे आणि या माध्यमांना त्यांनी आम्हाला आत्तापर्यंतची सगळी बेस्ट माहिती सांगितलेली आहे. आपणही या एक्झिबिशनला आला असाल आणि आपला जर काय अनुभव असेल तर आपण या व्हिडिओखाली नक्की टाकूया, जेणेकरून आम्हाला कळेल की आम्ही जो रिव्ह्यू दिला तो आणि तुम्हाला आलेली ही जी माहिती होती ही एकच आहे की नाही, हे म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला देखील कळेल. या पुढच्याही एक्झिबिशनला आपण भेट देणार आहोत. एक 4 दिवसात प्रिंटिंगचं एक्झिबिशन आहे, त्या एक्झिबिशनला भेट देऊया आणि नवीन रिव्ह्यूसोबत भेटूया. आपण या एक्झिबिशनला गेला असाल तर आम्हाला नक्की कळवा. पुढच्या अशाच एका एक्झिबिशन सेंटरला आपण भेटूया. धन्यवाद. तोपर्यंत व्यवसाय करतोय, करूया, करत राहूया आणि हा झेंडा असा पुढे सतत नेऊया. धन्यवाद.